दादा, आपण बघतोय की एकीकडे राज्यामध्ये जे आहे पालकमंत्री पदाची निवड झाल्यानंतर जे आहे अनेक राजकीय तर्कवितर्क वर्तवल्या जात आहे. महायुतीमध्येच कुठेतरी वाद असल्याचं बोललं जात आहे. विरोधक देखील यावर टीका करतायत. आपण कसं बघतो?
आता एवढे दिवस झाल्यानंतर समजा जर का पालकमंत्र्यांचं डिस्ट्रीब्युशनमध्ये कुठे अडचणी निर्माण होत असतील तर त्या बाबतीत स्वाभाविक आहे की शंका यायचं कारण जनतेला पण असतं आणि आमच्यासारख्यालाही असतं. पण मला आत्मविश्वास आहे की तिन्ही पक्षातले नेते जे आहेत ते सक्षम आहेत. मंत्रिमंडळाचा विस्तारही त्यांनी चांगल्या पद्धतीने केलेला आहे आणि पालकमंत्र्याचं विभागणी जी प्रत्येक पक्षाच्या त्या योग्य पद्धतीने झाल्या असाव्यात असं वाटतं.
बीड प्रकरणावरून जे आहे बीड प्रकरणावरून विरोधक जे आहेत ते खरं तर सरकारला आणि राष्ट्रवादी पक्षाला घेरण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत.
आता बीड पक्षाच्या बाबतीमध्ये मी वारंवार याच्या बाबतीमध्ये बोललेलो आहे की जाणून बुजून केवळ फक्त एखाद्या मंत्र्याला टार्गेट करण्याचा हा प्रयत्न केला जातोय. जो दोषी असेल त्याला नक्की कारवाई करण्याचं काम प्रशासनाकडनं, पोलीस प्रशासनाकडनं ती नक्की सुरू आहे. परंतु एखाद्या मंत्र्याला केवळ फक्त त्याच्याबरोबर त्याचा कार्यकर्ता म्हणून काम केलेलं असेल किंवा फोटो सेशन झाला असेल म्हणून नेत्यांना जबाबदार धरलं पाहिजे असं मला काही वाटत नाही. डायरेक्ट संबंध ज्याचा ज्याचा असेल त्याला सरकार मात्र काही सोडणार नाही.
तर अखेरचा प्रश्न, पवार साहेबांच्या राष्ट्रवादीतील खासदार आमदार जे आहेत ते खरं तर अजितदादांसोबत येणार असल्याची चर्चा आहे.
तशा स्वरूपाची अजून तर काही चर्चा मला प्रामुख्याने बघायला मिळालेली नाही, ऐकायलाही मिळालेली नाही. शुभेच्छा आहेत, जे येतील त्यांच्या नक्की स्वागत केलं जाईल.
दादा, केंद्रात पाठिंबा देणार आहेत असं देखील चर्चा आहे. Sharad Pawar साहेबांच्या पक्षाचे जे खासदार आहेत किंवा शिंदे ठाकरेंच्या सेनेचे जे खासदार आहेत ते केंद्रात पाठिंबा देतील अशी एक चर्चा आहे.
वारंवार ह्या ज्या बातम्या चालवल्या जात आहेत त्याच्यावरून मलाही अंदाज आहे की भविष्यामध्ये कदाचित पाठिंबा असण्याची शक्यता असेल.